नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे पस पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सदोतीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे के एच फोर लांब स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल.